कॅमेऱ्याने दाखवते, पुढच्या दिसत नाही. त्रुटी फ्रुटी बारीक रवा घेतला आहे बघा. इनो ही वेलदोडे घेतलेत आपल्याला, हे साखरेत बारीक करून घ्यायच्यात. कलर घेतला थोडासा लाल खायचा. साखर घेतली आणि दूध घेतली. ह्या साखरे पिठी साखर थोडीशी करून घ्यायची आणि ह्या साखर पिठी साखरेतच आपल्याला थोडीशी ही वेलची वाटून घ्यायची. चला आता तयारी करून घेऊ आपण. हे बघा, मिक्सरच्या भांड्यात साखर टाकली. आता पिठी साखर बनवून घेणार आहे मी याची. पिठी साखर आता आपली झालेली बनवून. हे बघा, बारीक करून घेतली मी मिक्सरच्या भांड्यात. आता हे आपल्याला वाटीत काढून घ्यायची आहे. आता हे वाटीत काढून घेऊन परत थोडीशी वेलची टाकून आपण बारीक करून घेणार आहे दुसरी साखर थोडीशी. ही वेलची पण अशीच आपल्याला बारीक करून घ्यायची. साखरेत बारीक करून घेतली ना छान होतं, बारीक पावडर होती वेलचीची. मग ते आपल्याला परत दुसऱ्या ह्याच्यात कशात पण पदार्थात टाकण्यासाठी उपयोगी पडते. चला ते हे काढून घेऊ आणि वेलची बारीक करून घेऊ. पिठी साखर काढून घेतली ह्याच्यात. हे बघा, साखर टाकली परत हे बघा. आणि वेलदोडे आहेत ना ते आता आपल्याला ह्याच्यात बारीक करून घ्यायच्यात. चला बारीक करून घेऊ. वेलची पावडर पण आता आपली तयार आहे. बघा, भरपूर झाली. आता ही आपल्याला दुसऱ्या कुठल्या पण पदार्थाला, गोड पदार्थाला टाकता येते. आता आता ह्याच्यात ठेवते मी. सकाळच्या घाईच्या कामाला उपयोगी पडते शिऱ्या त्याच्यात घालाय. चला आपण ह्या भरणीत काढून घेऊ. हे बटर आहे थोडंसं माझ्याकडं शिल्लक, त्या दिवशी सँडविचला आणलेलं, ती पण आपण टाकणार आहे बटर. चला आता बटर दूध सा ही साखर विघळून घेऊ आपण. पिठी साखर टाकून घेऊ आपण अगोदर. चवीपुरती घ्यायची आपल्याला केवढी पाहिजे तेवढी. कोण गुलाला गोड आवडतं, कोणाला जास्त हे आवडतं. आमच्यात आवडतं गोड, तर मी जास्त टाकून घेणार आहे. पिठी साखर टाकून घेतली. आता आपल्याला वेलची पावडर टाकायची. हे बघा, मी साखरेत बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही बटर टाकून घ्यायचं चमच्याने. टाकणार आहे त्याच्यात रवा. रवा पण चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. चला सगळा मिक्स करून घेते मी. थोडंसं तेल टाकायचं आपल्याला एक पळीभर त्याच्यात, म्हणजे आपला केक मऊसूद होतो. थोडंसं लिंबू पिळायचं आपल्याला. लिंबू दही नाही माझ्याकडं, मी लिंबू पिळणार आहे थोडंसं. चला आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
एका हाताने मिक्स करायला ना. हे बघा मिक्स झाले केकचं आपल्या साहित्य सगळं मिक्स झाले. त्रुटी फ्रुटी आपल्याला वरून टाकायची आणि हा जो खायचा कलर आहे आपण ह्यातच मिक्स करणार आहे, म्हणजे कलर येईल क केकला चांगला. हे बघा मिक्स करून घेते मी सगळं आणि आपल्याला थोड्या वेळ असं झाकून ठेवायचं. हे बघा मिक्स झाले सगळं. आता आपल्याला असं झाकण ठेवून घ्यायचं थोडा वेळ. तोपर्यंत पातेल्याला तेल लावून घेणार आहे आपण आणि हा तेल कागद आहे तो ठेवणार आहे त्याच्याखाली. चला आपण पातेल्याला तेल लावून तेल लावून घेतले पातेल्याला. हे बघा आता आपण हा कागद आहे ना तो ठेवणार आहे खाली व्यवस्थित. हे बघा व्यवस्थित बसलाय. पीठ बघू आपण. हे बघा पीठ पण थोडंसं हे झालंय आता.
अशी बोलतो ना.
आता आपल्याला इनो टाकायचे, इनो टाकायचं आपल्याला. हे बघा कसं व्हायला लागलंय बघा. चांगलं मिक्स करून घ्यायचं एका साईडने. चला आपण मीठ टाकणार आहे ह्याच्यात कडे खाली वापरलेलं आहे मी मीठ केकला याला. चांगलं पसरवून घ्यायचं आपल्याला. हे बघा पसरवून ठेवायचं आपल्याला हे मीठ.
स्टार्ट.
हे बघा आपलं बरोबर झालेलं आहे पीठ. चला आता आपण ओतून घेणार आहे ह्याच्यात. तर आता ओतून घेतलेले आपण, असं हलवून घेऊ जरा. त्रुटी फ्रुटी टाकू आपण वरून असे. आणि आपल्याला आता केक ठेवून द्यायचा आहे मेक करायला. कढई तापली चांगली, स्टँड ठेवू आपण. आता आपल्याला हा केक ठेवायचा आहे ह्याच्यात. वरून झाकण ठेवायचे चांगलं पॅक. हे बघा वरून आपल्याला अजून काहीतरी झाकायचंय, तर आपण झाकणार आहे वरून.
स्टार्ट.
फुले फुले गॅस आता आपला दहा दहा मिनिटं फुल ठेवायचं, नंतर आपल्याला स्लो करायचं आहे. वीस मिनिटं आपल्याला हे शिजून द्यायचं. चला आता आपण हे पॅक करून घेऊ. हे बघा झालं पॅक. ह्याच्यावर काहीतरी आपल्याला ठेवायला लागेल. पॅक ठेवायचं आपल्याला, हललं नाही पाहिजे. हे बघा मी खलबत्ता ठेवते याच्यावर. आता आपल्याला दहा पंधरा मिनिटं चांगलं शिजून द्यायचंय. दहा मिनिटं फुल गॅसवर आणि दहा मिनिटं स्लो गॅसवर. चला तर आपण शिजून देऊ आता. हे बघा रव्याचा केक आता आपला तयार आहे. आताच उतरून आणलाय बघा. सुरीला जास्त लागत नाही. गार होऊन द्यायचा, नंतर काय हे करायचं आपल्याला, काढून घ्यायचं आहे. हे बघा केक काढून घेतलाय मी.
कापू आता जरासा. कडक झालाय थोडासा खाली. हे बघा, केक काढलाय मी. रव्याचा केक आहे. या खायला, कसा झाला सांगा. रवा केक आहे. माऊली इथं खायला आहे का तयारच बसलेला आहे. त्याला कधी खायला झाले आहे ना माव? चला तर मग या खायला. रवा केक कसा झालाय सांगा. असं का अंधुक निघतंय ग? चला, आपला रवा केक तयार आहे आता. या खायला या. हे बघा, माऊली बसलाय खायला. माऊलीला कधी खायला झाले बघा. कसं झालाय माव? छान आहे. <laughs> तर कसा झालाय रवा केक सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका नवीन असतील त्यांनी. चला तर मग या केक खायला. हे बघा, आमचा माऊली खायला पण लागलेला आहे.